Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक समद खान हे आज असंख्य कार्यकर्त्यांसोबत एमआयएम पक्षात अधिकृतरित्या प्रवेश करणार आहेत. समद खान हे ज्येष्ठ राजकारणी आहेत. अनेक वर्ष महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी सत्ता भोगली आहे. समद खान हे नुकतेच राष्ट्रवादी अजित पवार गटाला सलाम ठोकत एमआयएमच्या वाटेवर होते, मात्र पक्षात त्यांनी अधिकृत प्रवेश केला नव्हता. आज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असद ओवेसी हे समद खान यांच्या मतदारसंघात जाहीर सभा घेणार असून या जाहीर सभेत समद खान यांचा पक्षप्रवेश होणार असून समद खान यांच्या पक्षप्रवेशाने राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येणाऱ्या निवडणुकीत समद खान पक्षासाठी कसे नियोजन आखणार आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तसेच येणाऱ्या महापौरकीच्या निवडणुकीत समद खान यांची भूमिका निर्णायक असल्याचं देखील बोललं जात आहे. समद खान यांनी राष्ट्रवादी सोडताना पक्षावर टीका केली नाही, मात्र आज एमआयएम पक्षात प्रवेश केल्यानंतर समद खान काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.